नमस्कार मित्रांनो, आपण एक आपले सरकार केंद्र चालक किंवा सेतू केंद्र चालक असाल तर आपल्यासाठी आहे एक महत्त्वाचं एक अपडेट. तर मित्रांनो, येथे आपण एक महत्त्वाची सूचना येथे पाहू शकतात की सर्व्हरवरील डेटा स्थलांतरासाठी पोर्टल तात्पुरते बंद. सर्व संबंधित वापरकर्त्यांना कळविण्यात येते की सर्व्हरवरील डेटा स्थलांतराच्या कामासाठी पोर्टल हे 10 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत बंद राहील. या दरम्यान पोर्टलवरील कोणतीही सेवा उपलब्ध राहणार नाही. ही प्रक्रिया प्रणालीच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्यासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारचं एक नोटीस बोर्ड आपल्यासमोर येथे दाखवले जात आहे. तर मित्रांनो, आपण आपला जो काही महा ऑनलाईनचा ID आणि पासवर्ड आहे हा टाकून यामध्ये एकदा मी लॉग इन होतो. तर यामध्ये आपण एक परत नोटीस बोर्ड यामध्ये पाहू शकतात की या आजच्याच तारखेचा हा नोटीस बोर्ड आहे. तर मित्रांनो, येथे आपण पाहू शकतात की सर्व ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालक यांना सूचित करण्यात येते की दिनांक 28 जानेवारी 2025च्या GRनुसार ग्रामपंचायतमध्ये अस्तित्वात असलेले आपले सरकार सेवा केंद्र हे त्या ग्रामपंचायतीच्या नावाने सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी आता अस्तित्वात असलेले सर्व ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र यांचे वॉलेट हे CSC SPV मार्फत सुरू होते. आता ते या GRनुसार बंद झालेले आहेत. तरी आपण केलेले अर्ज, त्यांचे Certificate यांची प्रिंट देण्याकरता सर्व ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालकांचे लॉगिन हे एक महिना कार्यान्वित ठेवण्यात येणार आहे. तदनंतर हे लॉगिन देखील बंद केले जाणार आहे. याची सर्व ग्रामपंचायत आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारचे नोटीस बोर्ड मित्रांनो आपणास यामध्ये पाहायला मिळत आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.